आहे.
नाही मिळणार.
मला खूप आवडलेली आहे.
नाही.
नाही, आताच्या आता मला हवी आहे इंद्रपुरी.
नाही मिळणार.
नाही मिळणार, अंगाची चमडी काढली जातील.
नाही. तरी चालेल.
नारायण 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 नाम तुझे
नारायण
नाम तुझे रे नारायण, नाम तुझे रे नारायण, नाम तुझे रे नारायण, नाम तुझे रे नारायण, नाम तुझे रे नारायण. भोळी पाशा नारपाला, भोळी पाशा नारपाला देवा, नाम तुझे रे नारायण, नाम तुझे रे नारायण, नाम तुझे रे नारायण. भोळी पाशा नाम तुझे रे नारायण,
इंद्रदेवा,
नारायण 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 नारायण.
आपण कोण?
आपण नारद मुनी.
नारद मुनी.
हा,
आम्हाला काय तुम्ही तत्वज्ञानाच्या गोष्टी सांगायला आला का इथं?
काय तुम्ही म्हणताय?
आम्हाला पूर्ण इंद्रपुरी हवी आहे, त्यासाठी आम्ही इंद्रावर चाल करून आलेलो आहे.
तुम्हाला इंद्रापूर्वी मुलीच म्हणा का तुम्हाला विश्वराजाची मुलगी विश्व विश्वरंभा ही विश्वमालिनी ही जाऊन तुम्ही रमत नाही का?
विश्वमालिनी म्हणजे ती रंभा मेनका पेक्षा सुद्धा सुंदर आहे का?
हा
महा इंद्रपुरी इंद्रपुरीपेक्षा विश्वमालिनी अति सुंदर आहे.
हा
विश्वजित राजावर स्वारी करून गेलं पाहिजे मग आम्हाला.
हो.
ठीक आहे, तर येतोच म्हटलं.
लावणी नारदान, लावणी नारदान, लावणी नारदान, लावणी नारदान, लावणी नारदान.